ताई, आज तुम्ही पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तलाट्याने तुमच्यावर मंडळ अधिकाऱ्याने गुन्हा दाखल केलेला आहे. काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे, मी तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार यांनी काय शहानिशी केली हो, माझ्या विरोधात काय पुरावे सापडले यांना मला एकदा विचारणा करायची होती आणि त्या विचारणा करण्याच्या नंतर माझ्यावर गुन्हा दाखलचा विषय घ्यायचा होता. कारण की मी जिल्हाभर लोकांचे कामं केलेले आहे गोरगरिबाचे, तर त्यांना एक मला विचारणा करून मग पुढील कारवाई. लाडकी बहीण विषय हा एक हेडलाईन टाकली आणि त्याच्यावर कट दुसराच आहे का. 2021 पासून मी क्रिशरचं काम हा शेतकऱ्याचा लढा पिंपळखुट्या गावाचा लढत होते आणि त्या लढ्यामध्ये मी सांगत होते की बा मी कुठल्याही प्रकारचं मी थांबणार नाही. त्यांचं म्हणणं होतं तुम्ही पैसे घ्या आणि मागावा असं म्हणत होते. त्यांचे मी पैशाला नाकार दिला. त्यांच्या कुठल्याही धमकीला मी न घाबरता त्या गोष्टीला मी आजपर्यंत लढत आहे आणि त्या लढण्याचं माझं हे पाहून त्यांनी माझ्यावर हा आज माझ्या पूर्ण नावावर त्यांना आज जिल्हाभर माझं महाराष्ट्रभर त्यांनी नाव गाजवलं विनाकारण. त्या पत्रकार पोफळे ह्यो पत्रकार असताना तो खडी क्रिशरचं काम बेकायदेशीर करतो आणि ते माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करण्याला प्रत्येकी हेडलाईनवर चालल्या जाऊ राहिला. कारण की तो पत्रकार असल्यामुळे खूप काही पत्रकारांना पण ती पत्रकार परिषद जाहीर केली. पण माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे का याच्या शहानिशी हो आणि हे पत्रकार पोफळे हा पार्टनर असून खडी क्रिशरच्या बेकायदेशीर काम करत आहे आणि बेकायदेशीरपणाचा तो पत्रकारचा गैरफायदा घेऊन आज जनतेची अशा चांगल्या लढणाऱ्या महिलाची फसवणूक करत आहे. त्याच्यावर याचं पत्रकार जे आहे ते लेटर ते रद्द झालं पाहिजे आणि जे ज्यांनी गुन्हा दाखल केला त्याचा जाहीर निश्चित जे
याच्यामध्ये तहसीलदार रामेश्वर मुंडलोट आणि तलाठी मगरे साहेब यांनी, विजय मगरे यांनी, विशाल मगरे यांनी काय तपासणी केली, तुमच्यावर गुन्हा दाखल करतात?
मला काहीच त्याच्यातलं मला काहीच आलेलं नाही आतापर्यंत बी. काय शहानिशी केली त्यांना सगळे पैसे घेऊन कार्यक्रम वाजलेला आहे माझावाला.
तर तुम्ही या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याला कधी भेटणार?
भेटलेले मी त्यांना निवेदन दिलेलं आहे जिल्हाधिकारी साहेबांना पण.
कुठपर्यंत ती चौकशी चालू आहे?
त्यांची चौकशी आता खाल्ल्या डेस्कवरती पाठवलेलं आहे म्हणे याच्यात काय तुमच्याकडे पुरावे आहे.
यामध्ये कमिटी नेमणार आहे कलेक्टर?
त्यांनी सांगितलं कमिटी नेमलेली, ते म्हणे खालून अभिप्राय येऊ द्या ताई, मग आम्ही बघू. तर तहसीलदार तो अभिप्रायच वरती पाठवणार नाही.
तर तू या संदर्भामध्ये परत तुम्ही त्याची कलेक्टरला भेटणार आहे का?
मी काल पण कलेक्टरला भेटले ना, आज पण कलेक्टरला भेटणार आहे. कारण की हे जे आज प्रशासनाचे अधिकारी जर एवढे अन्याय करीत असेल तर प्रशासनाच्या जे विश्वास आहे, जे बाबासाहेबांना जे कायदा लिहिलेला आहे, घटनेमध्ये जे नमूद केलेला आहे का अन्यायाच्या विरोधात जे लढन तिथं त्याच्यावर न्याय भेटन. पण आज माझ्यावर एवढा अन्याय झालेला आहे, मी गोरगरिबासाठी लढताना का आज या माफिया लोकांना पैशाच्या जीवावर माफ करून आज माझ्यावर अत्यंत निर्दयीपणानं तक्रारी करून आणि मला फसवण्याचे प्रयत्न केले. पण मी माझ्याकडं अत्यंत गोरगरिबाचा आशीर्वाद आहे, सत्यानं मी लढत आहे. मी कुठलेही गरिबाचे पैसा घेऊन किंवा कुठले याचे काम नाही केलेले आहे. मला त्याच्यासाठी मी जाहीर ह्या गरिबासाठी लढत राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
कोणत्या याच्यावर आहे?
वंदना म्हस्के यांच्यावर जो काही गुन्हा दाखल झाला त्याच्याविषयी थोडीशी आम्हाला माहिती द्या.
हां, त्याचे गुन्हा दाखल होऊन जवळपास आता 8 ते 10 दिवस झालेत. तर त्या गुन्ह्यामध्ये PSI Dhakane यांच्याकडे तपास आहे, तो त्यांच्याकडे गुन्हा तपासावर आहे. 2 दिवस ते आता सुट्टीवर आहेत. आणि तो जो गुन्हा दाखल झाला तो माननीय तहसीलदार साहेब छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे मुंडलोड साहेब यांनी त्यांच्या चौकशी अहवालावरून त्यांच्या तलाठी मगरे साहेब यांना आदेशित करून पोलीस स्टेशनला पाठवून देऊन गुन्हा दाखल केला. त्यामध्ये महसूलचे कर्मचारी फिर्यादी आहेत आणि PSI Dhakane तपास करत आहेत.
तर वंदना म्हस्केंचं म्हणणं आहे की माझ्यावर अन्याय झाला, चुकीची तक्रार झाली.
त्यांचं जे काही म्हणणं आहे किंवा त्यांच्याकडे जे काय ते तपासी अधिकाऱ्याकडे त्यांनी पुरावे सादर करावे आणि तपासी अधिकाऱ्यांना जे तपासामध्ये पुरावे मिळतील त्या अनुषंगानेच कोर्टामध्ये दोषारोपपत्र जात असते. जर त्या गुन्ह्यामध्ये जर त्यांना पुरावे जर मिळून नाही आले तर तपासी अधिकारी सदर गुन्ह्यामध्ये फायनलसुद्धा पाठवू शकतात. जर पुरावे आढळले तर ते मान्य न्यायालयामध्ये दोषारोप पाठवतील. आणि तुमच्याकडे जर त्यांना जर काही वाटत असेल अन्याय झाला वगैरे तर त्यांनी तसे त्यांचे पुरावे सादर करावेत आणि न्यायालयाला तसं त्यांनी दाखवून द्यावे. कारण आपण तपास करणे हे काम असते, त्याच्यात कोर्ट मान्य न्यायालय हे शिक्षा देत असते. पोलीस स्टेशनला त्यामध्ये कुठल्याही असं शिक्षेचं हे नाही. आपण जे तपास आहे ते तपास करतो, तपासामध्ये जे पुरावे मिळून आले त्या आधारावर चार्जशीट जात असते.
आणि त्या महिला एक कार्यकर्त्या आहे आणि त्यांनी बरेच जे काही अवैध धंदे चालतात त्यावर त्यांनी फोकस केला होता आणि त्याच्यातून त्यांच्यावर तक्रार दाखल झाली, गुन्हा दाखल झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणी दाखल केला, जे तालुका दंड हे जे आपले दंडाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब त्यांनी चौकशी अनुषंगाने फिर्याद दिलेली. यामध्ये तपास आज संपलेला नाही ना. तपास संपताना त्यांना जे पुरावे सापडतील त्या अनुषंगाने मान्य न्यायालयात दाखल होते दोषारोप.
सर आपलं नाव?
त्यामुळे खरा खोटा हे जे काय प्रकरण आहे ते हे तपासात निष्पन्न होईल.
सर आपलं नाव?
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रताप नवघरे, प्रभारी अधिकारी, पोलीस स्टेशन करमाड.